श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या आहेत. आज घरामध्ये जर तुम्ही हे उपाय केले तर आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर आता आज संध्याकाळी तुम्हाला घरात या ठिकाणी मूठभर धने जे आहेत तर ते ठेवायचे आहे. यामुळे काय होईल तर घरामध्ये पैसा येईल आणि पुढील सात पिढ्या आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा हा कमी पडणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते. त्यामुळे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण या दिवशी केले तर नक्कीच आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होत असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय आणि सेवा करत असतो, पण गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती या या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला जर नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत घरामध्ये अडचणी, आजारपण येत असेल, त्याचबरोबर पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, आपण खूप कष्ट करतो पण त्या प्रमाणामध्ये जर घरामध्ये पैसा येत नसेल तर अशा अनेक तुमच्या समस्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर धने जे असतात ना तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. आज गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपल्याला सोने चांदी नाही खरेदी करणं झालं तर आपण आज घरामध्ये धने हे आवर्जून खरेदी करून आणायचे असतात. आता हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी पाच नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण धने खरेदी करतो, कारण का? कारण धन्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात आणि धने जर आपण आपल्या घरामध्ये ठेवले तर आपल्या घरामध्ये नेहमी पैशांमध्ये वाढ होत असते. त्यामुळे आपल्या घरातील धने हे कधीच आपल्याला संपवून द्यायचे नसतात, ते नेहमी आपल्या घरामध्ये साठवलेले असायलाच पाहिजे. त्याचबरोबर आता हा उपाय जो आहे तर तो तुम्ही घरामध्ये स्त्री असेल किंवा पुरुष असेल करू शकता, काहीच अडचण नाही. फक्त घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरातील जो करती स्त्री असेल किंवा करता पुरुष असेल तो स्वतः बाहेर जाऊन पैसे कमवून आणत आहे तर त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता, जेणेकरून त्याच्या पगारामध्ये वाढ होईल आणि त्याचबरोबर तुमच्यावरती असणारे जे काही कर्ज आहे तर ते संपेल, तुम्हाला कर्जमुक्ती होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, धनप्राप्ती होईल. तर अशा तुमच्या अनेक समस्या संपून जातील. यासाठी आज संध्याकाळी तुम्हाला नवीन धने खरेदी करून आणायचे आहे. आता हे धने तुम्ही कितीही आणू शकता, काहीच अडचण नाही. पण घरामध्ये असलेले धने इथे आपल्याला वापरता येणार नाही, कारण घरामध्ये सुतक पिरियड्सचे हात त्या धन्यांना लागलेले असतात. त्यामुळे नवीनच धने आज आपल्याला घरामध्ये खरेदी करून आणायचे. अगदी दहा रुपयाचे जरी तुम्ही आणले तरीही चालेल. त्यानंतर पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करा. देवघरासमोर एक छान तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. मूठभर धने जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे. कुणीही हा उपाय करू शकतं, करता पुरुष किंवा करती स्त्री चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला त्या धनांवरती काही सेवा करायच्या आहेत. पहिली सेवा आहे महालक्ष्मी अष्टकमची, तर तुम्हाला तीन वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, कारण माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंची सेवा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर या दोन सेवा तुम्हाला त्या धन्यांवरती करायच्या आहे. नंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यावरती ते धने तुम्हाला ठेवायचे आहे. त्याच्यासोबत एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. एक दालचिनीचा छोटासा तुकडा जो असतो तर तो तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर याची पोटली तुम्हाला बांधायची आहे आणि ही माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला ठेवायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या सर्व दूर कर. त्या पोटलीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि नंतर तुम्हाला ही पोटली उचलून तुमच्या पैशांच्या ठिकाणी तिजोरी असेल किंवा तुमचं पर्स असेल, पॉकेट असेल किंवा तुमचा एखादा व्यापार व्यवसाय आहे तर त्या ठिकाणी तुमचं एखादं छोटंसं दुकान आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली जी आहे तर ती ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा धन्यांचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे तुमच्याकडे पैसा येईल, तो स्थिर राहील, अखंड राहील. त्याचबरोबर धन्यांचा अजून एक छान छोटासा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय जरी केला तरीही घरामध्ये कधीच पैशांची कमतरता भासणार नाही. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर थोडेसे धने जे आहे तर तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे. आता घरातील जो पुरुष आहे जो स्वतः पैसे कमवून घरामध्ये आणत आहे तर त्याच्या डोक्यावरनं त्याच्या पत्नीने म्हणजेच घरच्या लक्ष्मीने हे धने सात वेळेस उतरवायचे आहे आणि ते तुम्हाला मातीमध्ये पुरायचे आहे. तुमच्या घरामध्ये एखादी छोटीशी कुंडी वगैरे असेल किंवा झाड वगैरे असेल तर त्या मातीमध्ये तुम्हाला ते पुरायचे आहे. यामुळे काय होईल, ती जसे जसे ते धने वाढतील तसं तसं आपल्या घरामध्ये धन जे आहे तर ते येत जाईल. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. या दोन उपायांपैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरी तुम्हाला त्याचे फायदे बघायला मिळतील. घरातील सर्व दुःख दोष अडचणी संपून जातील आणि माता लक्ष्मीची भरभरून तुमच्या घरावरती कृपा होईल. तर असा हा उपाय आज रात्री नक्की करून बघा. त्याचबरोबर उंबरठ्यावरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, यामध्ये तुम्हाला चार वाती टाकायच्या आहे. हा चारमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू अक्षदा लावायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य उंबरठ्यावरती ठेवायचा आहे. उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो तर तिथे ठेवायचा आहे. हाही उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. आता संध्याकाळची जी वेळ असते ना तर ती तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये तुम्ही जितके उपाय कराल, जितकी सेवा कराल तितकं त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मिळत असतं. त्यामुळे त्या दिव्याला हळदी कुंकू लावून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये चारी दिशेने धन येईल. त्याचबरोबर आज घरामध्ये लक्ष्मी सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, आपली जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीच्या मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण करायचं आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला आज संध्याकाळी घरात करायच्या आहे, कारण आजपासून चैत्र नवरात्र देखील सुरू झालेले आहे. आपल्या कुलदेवीची सेवा करायला अजिबात विसरू नका. घरामध्ये दुर्गा सप्तशती, सिद्धकुंजिका स्तोत्रम किंवा दुर्गा स्तोत्रमचं पठण करा. त्याचबरोबर नवार्णव मंत्राचं पठण करण्याचा प्रयत्न करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चै या मंत्राचं पठण करा. बघा त्याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहे, करून बघा, तुम्हाला त्याचे फायदे होतील. चाललेली सेवा हे महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.